आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
आदिवासी बांधवांचा महत्त्वाचा मानाचा मानला जाणारा उत्सव म्हणजे डोंगऱ्या देव. या उत्सवासाठी आदिवासी बांधव कामाच्या निमित्ताने जरी बाहेरगावी गेले असले किंवा नोकरीसाठी बाहेर असले तरी सर्व बांधव आवर्जून गावाच्या उत्साहात सहभागी होतात, या उत्सवाच्या आनंदात सहभागी होतात. याच अनुषंगाने पिंगळवाडे गावात सुद्धा या उत्सवाची मोठ्या आनंदात सुरुवात झाली. दिनांक सहा डिसेंबर रोजी सायंकाळच्या वेळेस विधिवत पारंपरिक पूजा करत उत्सवाची सुरुवात करण्यात आली. पिंगळवाडे येथील आदिवासी वस्तीच्या मध्यभागी असणाऱ्या ठिकाणावरती याची सुरुवात करण्यात आली. हा उत्सव तब्बल नऊ दिवसांचा असणार आहे. चौदा डिसेंबर रोजी याची समाप्ती होईल. दरम्यान तब्बल सत्तर उत्सव कार्यकर्ते सहभागी झाले आहेत. यात अविवाहित पाच तर विवाहित पासष्ट इतके आहेत. या उत्सवासाठी पावरी वादक दोन, जागरण कथाकार दोन, महत्त्वाचे सूत्रधार दोन असे एकूण शहात्तर लोकांचा समुदाय यात सहभागी आहे. हे सर्व समाज बांधव पिंगळवाडे गाव व परिसरातील विविध भागात माधवगिरी करून धान्य किंवा तत्सम प्रकारचे वस्तू मागून आणतात. तसेच काही ठिकाणी आर्थिक योगदान सुद्धा यांना चांगलाच मिळत असतो. काही नागरिक या उत्सव कार्यकर्त्यांना आपल्या मुक्कामी घरी ठेवत असतात व त्यांच्या जेवणाची व राहण्याची व्यवस्था करतात. दिवसभर कार्यकर्त्यांचा उपवास असतो. फक्त थोडाफार प्रमाणात फराळ दिला जातो. सायंकाळी उपवास सोडण्यात येतो. विशेष सायंकाळी जेवणाच्या वेळेस कुठलाही हिरवा पालेभाज्या दिला जात नाही. फक्त कडधान्याचा असलेल्या डाळी आणि बाजरीच्या भाकरीचे जेवण दिले जाते. रोज सकाळी नदीच्या थंड पाण्याने आंघोळ दिल्यानंतर दिवसभराच्या प्रवासाची सुरुवात होत असते. याच दरम्यान या उत्सवाच्या ठिकाणी मनोरंजनपर कार्यक्रम रात्रीच्या वेळेस आयोजित केले जातात. शेवटच्या दिवशी सर्व उत्सव कार्यकर्त्यांना नववस्त्र परिधान करून आपल्या घरी निरोप देण्यात येतो. बागलाण वृत्तांतसाठी संदीप गांगुर्डे.
दरबारी रागाळून मला राखू ना तू पुढं जावला नाही राखू.
तुला कोणी राखणार नाही, तू पुढे चाल.
कशी करू?
मग.